नव्याने तयार करण्यात आलेल्या राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्नवर अपघातग्रस्तांना तातडीची मदत मिळावी म्हणून हेल्पलाईन बॉक्सची सुविधा करण्यात आली आहे. ही सुविधा अनेक महिन्यांपासून बंद असल्याने आणीबाणीत प्रवाशांना कशी मदत मिळेल हा प्रश्न समोर आला आहे. आम्ही या संदर्भात रियालिटी चेक केली असता अकोला ते अमरावतीपर्यंत या महामार्गावरील आपत्कालीन हेल्पलाईन बॉक्स बंद असल्याचे वास्तव समोर आले आहे. महामार्ग प्राधिकरणाने या महामार्गावर प्रवाशांसाठी विविध विशेष सुविधा पुरवण्याची हमी घेतली असताना यातील बहुतेक सुविधांचा प्रवाशांना उपयोगच होत नाही. जसे इंधन स्टेशन, इलेक्ट्रिक चार्जिंग सुविधा, फूड कोर्ट, किरकोळ दुकाने, bank, A T M, children's play area, medical clinic, child care room, shower सुविधा असलेले शौचालय, वाहन दुरुस्ती सुविधा, ड्रायव्हर डॉर्मिटरी, हेल्पलाईन आदी सुविधांचा समावेश आहे. परंतु यामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि प्रवाशांसाठी चोवीस तास उपलब्ध असलेली आपत्कालीन एक शून्य तीन तीन या क्रमांकाची सुविधा आहे. यासाठी महामार्गावर ठिकठिकाणी बॉक्स बसविण्यात आले आहे. या बॉक्सवर एक बटन लावले आहे. हे बटन दाबून हॅलो म्हटले की पलीकडून मदतीसाठी प्रतिसाद येतो. परंतु अनेक महिन्यांपासून हा मिळणारा प्रतिसाद बंद झाल्याने आपत्कालीन काळामध्ये प्रवाशांनी मदतीची दाद कोणाकडे करायची असा प्रश्न निर्माण होणे साहजिकच आहे. या बॉक्सवरून मदत मागितल्यास राष्ट्रीय महामार्गावर आणीबाणीच्या प्रसंगी मदतीसाठी सुसज्ज अशा रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. परंतु अशा सुविधांकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अध्य अक्षम्य दुर्लक्ष असल्याने प्रवाशांना अनेक सुविधांचा सामना करावा लागत आहे. हे हेल्पलाईन बॉक्स का बंद आहेत या संदर्भात अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता या बॉक्सला ऊर्जा पुरवण्यासाठी लागणारी बॅटरी व सोलर प्लेट सात महिन्यांपूर्वी चोरी गेल्याची माहिती होती. पण ही सुविधा राजपथ कन्स्ट्रक्शनच्या अख्यातरित्या येत असल्याने अशी तक्रार मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांमध्ये केली होती. त्यानंतर यातील आरोपीला पोलिसांनी अटक करून मुद्देमाल जप्त केला होता. परंतु तेव्हापासून आतापर्यंत ही असुविधा सुरू करण्याची सौजन्य राजपथ कन्स्ट्रक्शनला दाखवता आली नाही. गतवर्षी हेल्पलाईन नंबरचे बॉक्स महामार्गावर लावले होते. या दरम्यान पाच सहा महिन्यापूर्वी यातील काही बॉक्सच्या सोलर प्लेट व बॅटरी चोरी गेली आहेत. या संदर्भात ग्रामीण पोलिसांमध्ये रीतसर तक्रारही दाखल केली आहे. त्यामुळे सर्वच बॉक्स बंद आहेत असे राजपथ कन्स्ट्रक्शनचे प्रोजेक्ट मॅनेजर जगदीश कुलकर्णी यांचे म्हणणे आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladha news, Murtizapur.
असं हे म्हणा.
तुम्ही बोला.
दादा, मला सांगा, आपण राष्ट्रीय महामार्गावर उभे आहात, हे आपल्या पाठीमागं एक बॉक्स दिसतो, आपत्कालीन अं, तो नंबर आहे आणि अपघात झाल्यावर या नंबरवरून अपघातग्रस्तांना तातडीची मदत मिळते. हे तुम्ही कधी ट्राय करून पाहिलं का, चालू आहे की बंद आहे?
हो साहेब, केला आम्ही ट्रायल केला, ते बटनही दाबून पाहिलेली आहे, पण त्याच्यातून काही आवाज नाही येत.
हां, तुम्ही तुम्हाला तिकडनं कुठलाच आवाजाचा प्रतिसाद येत नाही?
नाही.
मग तुम्ही कधी चेक करून पाहिले?
मी म्हणजे चार पाच वेळेस चेक करून पाहिलेले आहे, कमीत कमी आठ दहा बॉक्स चेक केलेले आहे. त्याच्यानंतर मला काही असं आढळलं नाही, कोणता आवाज आला नाही.
या संदर्भात आपण कोणाशी बोललात का? मग तक्रार वगैरे केली का बंद आहे म्हणून?
नाही, तक्रार वगैरे कसं आपल्याला तर ते समजा पुढचं तर काही मा माहीतच नव्हतं ना.
आज तुम्ही भेटले म्हणून आम्ही तुम्हाला बोलून राहिलो.
म्हणजे तुम्हाला एकच सांगायचं की बुवा हे सगळे बॉक्स बंद आहे.
सर्व बॉक्स बंद आहे.
तुम्ही किती वेळा असं ट्राय केला असं?
मी चार पाच वेळा ट्रायल केलेला आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.